Breaking news. R. K. Public school व ज्युनियर कॉलेजची निवडणूक बॅलेट पेपरवर पार पडली. ही निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांची निवडणूक पार पडली. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि प्राचार्य तथा या महाविद्यालयाचे कर्मचारी यांनी मोठा सहभाग झाला होता. ही निवडणूक विद्यार्थ्यांची निवडणूक होती. यामध्ये निवडणुकीचे महत्त्व कळावे व बॅलेट पेपरवर कशी मतदान होते याची प्रक्रिया या निवडणुकीत समजून सांगण्यात आली. या निवडणूक यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी मोठे सहकार्य केले. ही निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.